बा देवा महाराजा, तुझ्या आशीर्वादाचं व रक्षणाचं कवच सदैव आमच्या पाठीशी असू दे. घरातलं द्वेष कलेश जे काय असेल ते बाहेर पडू दे, शरीरातली सगळी रोगराई बाहेर पडू दे, आयुष्यात जे काय दुःख दरिद्र असेल ते सगळं दूर कर. लहान मुलांना सद्बुद्धी दे, तरुणांना नोकरी दे आणि वयस्कर आहेत त्यांना निरोगी आयुष्य दे आणि वर्षातनं एकदा तुझ्या चरणाशी यायची सद्बुद्धी दे.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? सगळे आनंदी राहा, हसत खेळत राहा, मजेत राहा आणि फिरत राहा. सो आज मी आता आहे कोकणात आणि आज आपण जाणार आहे कोकणातील तालुका सिंधुदुर्ग, गाव तुळस येथील आपण ग्रामदैवत श्री जैतीर यांचा वार्षिक उत्सव आहे. आज वैशाख अमावस्या आहे. या दिवशी सालाबाद प्रमाणे इथे वार्षिक उत्सव असतो. सो आजच्या ब्लॉग मध्ये आपण हा उत्सव कव्हर करायला जात आहे. आता सकाळचे साडे अकरा वाजले आहेत. सो उत्सवाचा मेन भाग हा दुपारचा असतो. सो आता आपण तिकडे जाऊया, उत्सवाच्या आधीची तयारी व हा सगळा अनुभव घेऊया आणि मग हळूहळू व्हिडिओमध्ये हा पूर्ण इव्हेंट आपण या ब्लॉग मध्ये कव्हर करणार. So let's go.
So आता मुख्य कमानीपाशी आपण आलो आहोत मित्रांनो आणि हा जो रोड आहे हा गावातला मुख्य रोड आहे. हा सरळ जातो वेंगुर्ल्याला आणि तुळसच्या अलीकडे आपलं होडावडे गाव आहे आणि त्याच्या अलीकडे आपलं एन एच सिक्स्टी सिक्स आहे आणि त्याच्या पलीकडे आहे सावंतवाडी. आणि जे मंदिर आहे मित्रांनो जैतीर बाबांचं, हे मुख्य कमानीपासून अगदी एक शंभर पावलांवरती आहे. सो आता आपण पटकन जाऊया मंदिराकडे. सो आता आपण आलो आहोत मित्रांनो मंदिरापाशी आणि मित्रांनो हे जे जैतीर उत्सव आहे हे एका दिवसाचं नव्हे तर हे आठवड्याभराचा उत्सव असतो आणि या उत्सवाची सांगता ही आठ ते नऊ दिवसांनी जेव्हा देव कौल देईल त्याप्रमाणे कवळासाला या उत्सवाची सांगता होते. सो आज उत्सवाचा पहिला दिवस आहे आणि मुख्य कार्यक्रमाला आता थोडासा आपल्याकडे वेळ आहे. सो मुख्य कार्यक्रम चालू व्हायच्या आधी आपण जाऊया तुळस गावातली कुलस्वामिनी आई सातेरीच्या दर्शनाला. So let's go. So मित्रांनो हे आहे तुळस गावातील कुलस्वामिनी आई सातेरीचे मंदिर. सो मागच्या वर्षी मित्रांनो नवरात्रीमध्ये आपण एक सिरीज केली होती. नऊ दिवसांमध्ये आपण तळ कोकणातले नऊ गावांमध्ये जाऊन नऊ कुलस्वामिनींचे मंदिर आपण पाहिले होते. तर ती सिरीज नक्की आपल्या चॅनलवरती पहा. सो आता आपण पटकन जाऊया मंदिरात आणि आई सातेरीचे दर्शन घेऊया. सो ज्यांना माहिती नाहीये त्यांच्यासाठी मित्रांनो या मंदिरामध्ये आई सातेरीचे हे वाळू रूप आहे, पाषाण रूप नाहीये. सो कोकणामध्ये मित्रांनो जर कोकणाचा इतिहास जर थोडासा आपण वाचला तर त्याच्यामध्ये आपल्याला एक गोष्ट कळून येते की इथे देवांचे मुख्यतः दोन प्रकार असतात. एक तर पाषाण रूपी असतात आणि दुसरं एक नैसर्गिक रूप ज्याला आपण म्हणतो तो तो नैसर्गिक रूप इथे आपल्याला बघायला भेटतो. पण आता इथे गर्दीमुळे मित्रांनो तो रूप आपल्याला बघायला नाही भेटणार. तर वरती आय बटन वरती जे तुम्हाला लिंक देते तुम्ही त्याच्यावरती क्लिक करा, तुम्हाला आईचं वाळू रूप हे क्लिअर बघायला भेटतं.
सो मित्रांनो, आता आपण आलो आहोत पुन्हा मंदिराकडे आणि मित्रांनो जैतीर देवस्थान आहे हे तळ कोकणातलं एक खूप जागृत देवस्थान आहे. त्यामुळे मित्रांनो इथे पंचक्रोशीतनं व खूप दूरवरून म्हणजे अगदी गोव्यापासून लोक मित्रांनो या जत्रेला येत असतात. सो आता जेव्हापासून मी यूट्यूब चालू किंवा त्याच्या आधीपासूनही मित्रांनो मी बऱ्यापैकी जत्रा कव्हर केल्यात, खूप जास्त नाही पण बऱ्यापैकी जत्रा कव्हर केल्यात. आणि माझ्या ह्या अनुभवाने मी सांगू शकतो मित्रांनो, इथे जो जनसागर लोटलाय या जत्रेला ते खरंच अप्रतिम आहे. त्याचं कारणही तसं आहे मित्रांनो, ही जैतीर बाबांची जी कहाणी आहे ती खरंच अप्रतिम व ऐकण्यासारखी कहाणी आहे. आणि ही कहाणी आपल्या यूट्यूबवरती एक मराठी बांधव आहेत, अ, त्यांचा चॅनल आहे होय महाराजा, त्यांनी खुद्द जैतीर मंदिराचे जे अध्यक्ष आहेत अनिल परब त्यांच्याकडनं ती कहाणी ऐकून यूट्यूबवरती टाकली आहे. सो मी तुम्हाला ती कहाणी सांगण्यापेक्षा तुम्ही ती त्यांच्या तोंडूनच ऐका. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तर ती कहाणी नक्की ऐका. सो आता आपण जाऊया देवळामध्ये आणि जैतीर बाबांचे दर्शन घेऊया. चला आता आलो आहोत मित्रांनो आपण मंदिरामध्ये. आणि मित्रांनो आज हे मंदिर लोकांनी इतकं गजबजलं आहे की खरंच सांगता नाही येत आहे. आपण जर एखाद्या नॉर्मल दिवशी जर मंदिरामध्ये आलात तर मंदिराचा जो हा बाहेरचा गाभारा आहे हा आपल्याला खूप मोठा वाटतो, म्हणजे हे मंदिर खूप प्रशस्त वाटतं. पण आज हा पूर्णतः माणसाने भरलेला आहे. सो आता जाऊया मुख्य गाभाऱ्यामध्ये आणि जैतीर बाबांचे दर्शन घेऊया. वा देवा महाराजा, तुझ्या आशीर्वादाचं व रक्षणाचं कवच सदैव आमच्या पाठीशी असू दे. घरातलं द्वेष कलेश जे काय असेल ते बाहेर पडू दे, शरीरातली सगळी रोगराई बाहेर पडू दे, आयुष्यात जे काय दुःख दरिद्र असेल ते सगळं दूर कर, लहान मुलांना सद्बुद्धी दे, तरुणांना नोकरी दे आणि वयस्कर आहेत त्यांना निरोगी आयुष्य दे आणि वर्षातनं एकदा तुझ्या चरणाशी यायची सद्बुद्धी दे. सो मित्रांनो इथे आता पावसाने हजेरी लावलेली आहे आणि सगळे ग्रामस्थ व स्टॉलवाले आहेत त्यांची तारांबळ उडाली आहे. कारण जैतीरामध्ये मित्रांनो सहजासहजी पाऊस नसतो असं इकडल्या ग्रामस्थांकडनं ऐकण्यात आलं, पण आज इकडे पाऊस आला आहे आणि थोडीशी इथे गमछा झालेली आहे लोकांची. सो आता थोड्या वेळात आपला मुख्य कार्यक्रम चालू. सो मित्रांनो आता पाऊस थांबला आहे आणि हे जे मंदिर समोराचा जो भाग आहे जो पिवळ्या रंगाने रंगवला आहे, सो या भागाला मांडव असं म्हणतात. आणि इथे आता जैतीर बाबा अंसारी स्वरूपात येणार आहेत व आपल्या भक्तांना भेट व आशीर्वाद देणार आहेत. सो या प्रसंगाला मित्रांनो इथे तुळस गावामध्ये देव मांडवावरती इलो असं म्हणतात.
सो मित्रांनो, आता जैतीर बाबा मांडावरती आलेले आहेत, त्यांनी आपल्या भक्तांना दर्शन दिलेले आहेत. सो हा उत्सव मित्रांनो आता आठवडाभर चालणार आहे आणि या उत्सवाची सांगता कधी करायची हे खुद्द जैतीर बाबाच सांगत असतात. आणि ज्या दिवशी या उत्सवाची सांगता असते त्या दिवसाला इथे कवळास असं म्हणतात. सो यावर्षी कवळास हा उत्सव पंधरा तारखेला शनिवारी आहे. सो आता आठवडाभर जैतीर बाबा इथे आपल्या भक्तांना आशीर्वाद देणार आहेत व त्यांचे प्रश्न सोडवणार आहेत. सो आता मित्रांनो तुम्हाला एक मी अशी जागा दाखवतो की सहजासहजी आपल्याला कुठेच पाहायला भेटत नाही. सो हे आहे मित्रांनो जैतीर बाबांचं देवघर. सो आपल्याकडे मित्रांनो सहजासहजी देव हे आपल्याला फक्त मंदिरामध्येच पाहायला भेटतात. सो इथे आपल्याला जैतीर बाबांचं घरही पाहायला भेटतं की जिथे जैतीर बाबा वर्षभर राहतात. सो सध्या आता इथे मित्रांनो खूप जास्त गर्दी आहे, खूप जास्त लोक आहेत इथे पाया वगैरे पडायला. सो या जागेचं फुटेज मित्रांनो मी संध्याकाळी तुम्हाला दाखवणार आहे, कारण संध्याकाळी मी इथे पाया पडायला सं येणार आहे. सो त्या वेळेला मी इथे तुम्हाला या जागेचं फुटेज देणार आहे. सो या घरामध्ये मित्रांनो जैतीर बाबांचं जे मुखवटा आहे किंवा त्यांची तलवार आहे ती ठेवली जाते आणि कवळासानंतर जैतीर बाबा हे आपल्या घरामध्ये परत येतात निवास करायला, अशी मान्यता आहे. सो आता आपण घरी जाऊया, कारण ऊन थोडंसं तापलं आहे आणि मग संध्याकाळी परत आपण. सो मित्रांनो हा जनसागर जो आज तुळस गावा इथे ओसंडून वाहत आहे हा आपण पाहू शकतो. सो लोकांची गर्दी खूप जास्त वाढत चालली आहे. फोर व्हीलर तर दूरच राहिली मित्रांनो, टू व्हीलरही पार्क करायला जागा नाही आहे. सो आता आपण मित्रांनो घरी जाऊया आणि संध्याकाळी जेव्हा गर्दी थोडीशी कमी होईल तेव्हा निवांतपणे आपण जैतीर बाबांच्या मंदिरातले व देवघरातले दर्शन घेऊया.
सो मित्रांनो, गाडी पावसामध्ये अडकली आणि आता इथे पार्किंगची सोय नाही होती, त्यामुळे मळ्यामध्ये गाडी उभी करावी लागली होती. सो ही हालत झाली आहे मळ्यामधनं गाडी काढताना. थोडा वॉशिंगचा खर्च झालेला आहे आणि गाडी प्रॉपर कोकणाचा रंग आलेला आहे गाडीवरती. आता प्रॉपर कोकणातली गाडी आपली शोभलेली आहे. तुम्हाला आता बाकी गाड्या ज्या गाड्या आता मळ्यामध्ये अडकल्यात त्यांचं दाखवतो आता, चला. सो मित्रांनो, हे सगळ्या ज्या गाड्या आता आपल्याला दिसत आहेत या आता भात शेतीच्या ज्या मळ्या असतात त्याच्यामध्ये आहेत आणि या गाड्या आता अडकल्या आहेत सगळ्या. नशिबाने माझी गाडी निघाली. सो आता समोर जर ती तुम्हाला अर्टिगा दिसत असेल तर ते अर्टिगा पूर्ण पाण्यामध्ये मुरली आहे ती गाडी आणि ते लोक आता आटीकटीचा प्रयत्न करत आहेत ती गाडी काढायला. सो असं प्रयत्न चालू आहेत मित्रांनो इथे. आता जैतीर बाबांनी भक्तांची परीक्षा घेतलेली आहे इथे. सो देव करो ह्यांची पण गाडी निघो लवकर.
एवढे जण धक्के मारतात तरी आता निघेल वाटतं.
ए मार मार हा.
तो टायर जागेवरच फिरत आहे आता.
सो मित्रांनो, आता संध्याकाळचे सात वाजले आहेत आणि गर्दी बऱ्यापैकी अ, ओसरली आहे. सो आता आपण आधी देवळात जाऊया, जैतीर बाबांचे निवांतपणे दर्शन घेऊया आणि मग आपण जाऊया देवघरामध्ये. ते तुम्हाला मी देवघरातील जैतीर बाबांचे मुखवट्याचे व जे खांब असतात त्यांचे दर्शन. सो मित्रांनो, आता आपण आलो आहोत देवघरामध्ये आणि इथे आपण जैतीर बाबांचे मुखवटे व त्यांचे तलवार यांचे दर्शन घेत आहोत. सो मित्रांनो, आजचा हा कंटेंट आपल्याला कसा वाटला? तळ कोकणातली एक सर्वात मोठी जत्रा जैतीर उत्सव आज आपण कव्हर केला आहे व येणाऱ्या काळामध्येही चॅनलवरती असं मस्त मस्त व मनोरंजक कंटेंट येणार आहे. आणि आतापर्यंत जे आपण सपोर्ट व प्रेम केला आहे व आता व्हिडिओशी कनेक्ट केल्याबद्दल आपले खूप खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.